आणि ही लाईट वेट साडी अशी आहे. त्याशिवाय कलर कॉम्बिनेशन छान आहे. मध्ये असे छान मोठ्या अशा बुट्ट्या आहेत आणि भरलेली हे जी ही बॉर्डर आहे वरती छान असे पिकॉक आहे आणि खाली आतापर्यंत ज्या सगळ्या साड्या दाखवल्या त्या सगळ्या लाईट वेट आहे आणि आपल्या रेंज मध्ये बसणाऱ्या साड्या आहेत, अशाच मी तुम्हाला आतापर्यंत साड्या दाखवल्या. याच्यामध्ये छान आहे सिल्वर मध्ये आणि हा जर शाईन एवढी छान आहे, बेबी पिंक मध्ये अजूनच तो उठून दिसतोय. ही जी डिझाईन सहाशे मध्ये एवढी सुंदर साडी आहे. मला ही आहे खणाची साडी आणि या साडीची किंमत तुम्हाला खरं सांगू का, मी पण सरप्राईज झाली ऐकलं तर, फक्त तीनशे रुपये किंमत आहे या साडीची. आणि यामध्ये पतंगीच्या शेप मध्ये ठेवलाय. तर तुम्हाला ह्यातली कुठली साडी आवडली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर मी
सहाशे नव्वदची साडी आहे, तुम्हाला फक्त साडेचारशे रुपयामध्ये येणार.
ओके, साडेचार फिफ्टी मध्ये ही सुंदर अशी पैठणी आहे ब्लॅक कलर मध्ये, तुम्ही ही वेअर करू शकता आता मकर संक्रांतीसाठी. हा
हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. आज मी आली आहे दादर येथे हिंदमाता. हिंदमाताला प्राची फॅशन हे खूप छान साड्यांचं कलेक्शनचं शॉप आहे. तर तिकडे मी आज आलेली आहे. तर इकडे आता आपल्या सध्या लग्नाची व्हरायटीच्या साड्या चालू आहेत. त्याशिवाय आपल्याला पहिलाच आपला सण येतोय मकर संक्रांतीचा, त्याच्यासाठी मी साड्या तुम्हाला काही कलेक्शन या शॉपमध्ये दाखवणार आहे. पण हे बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं.
तर आता प्राची फॅशन मध्ये ह्यांनी या सगळ्या साड्या काढल्या आहेत, तर या सगळ्या साड्या बघूया. तर स्टार्टिंग आपण कमी रेंज पासून करूया. स्टार्टिंग तुमच्याकडे किती रेंज पासून स्टार्ट होते?
आमच्याकडे तुम्हाला बस्त्यासाठी देण्या घेण्यासाठी पाहिजे असेल तुम्हाला आमच्याकडे एकशे पन्नास पासून म्हणजे दीडशे पासून तुम्हाला व्हरायटी जशी पाहिजे तशी भेटेल.
अच्छा, तर मला तो म्हणजे असे काही लग्नामध्ये असतात की सिंपल साड्या कोणाला आवडतात, कोणाला हेवी रेंजच्या, अशा मला सगळ्या साड्या तुम्ही दाखवा.
ही बघा, ही आमच्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे दीडशे पासून स्टार्टिंग रेंज आहे लग्नासाठी बस्त्यासाठी. ही तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मध्ये खूप येणार, पूर्ण फ्लावर प्रिंट येणार.
ओके, ह्याच्यात अच्छा, ह्याची प्राइस जी आहे ती वन फिफ्टी आहे, राईट?
हा दीडशे ह्याच्यामध्ये तुम्हाला जशी पाहिजे.
आणि हा कपडा कुठला आहे, म्हणजे आपण कोणाला देणार?
हा एकदम सॉफ्ट सिल्क. हा
सॉफ्ट सिल्क आहे. म्हणजे कसं आपण जरी द्यायचं झालं तर एखादी गोष्ट चांगली देतो, त्यासाठी मी विचारते.
आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला डिझाईन पॅटर्न वेगवेगळे भेटणार. ह्याच्यात तुम्हाला कसं पाहिजे तसं वेगवेगळे व्हरायटी पासून सगळे.
ओके, हम्म, म्हणजे ह्याच्यात डिझाईनही अवेलेबल आहे, कलरही अवेलेबल आहे.
हा तुम्हाला खूप ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन आहेत. आता आम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवायचा म्हणून तुम्हाला आम्ही चार पाच व्हरायटी दाखवून देतो.
ओके,
अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायचं असेल तर खूप
म्हणजे जर पाचशे जरी आपल्याला घ्यायचे असेल ह्या ह्या रेंज मध्ये तरी अवेलेबल आहे.
हा खूप व्हरायटी, हा जसे पाहिजे तसे.
ठीक आहे, ओके.
व्हरायटी आहे तुम्हाला बघा.
हम्म. हे कॉटन सिल्क मध्ये, राईट?
हा, हे कॉटन सिल्क मध्ये ब्लाऊज येणार ह्याचा पूर्ण असा बुट्टीचा आणि विथ पूर्ण ही सेल्फ मध्ये येणार, सेल्फची डिझाईन येणार पूर्ण लाईट वेट मध्ये.
हम्म. हम्म. अच्छा, आणि ही थोडी लाईट वेट पण आहे. ह्याची प्राइस टू fifty two fifty.
ही अडीचशे ला येणार तुम्हाला. सात आठ डिझाईन आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या.
ओके,
कलर पण तुम्हाला लाईट पासून सगळे डार्क असे कलर.
सगळे अवेलेबल आहे. ओके.
ह्याच्यात पण तुम्हाला दहा कलर येतील ह्याच्यामध्ये, जसे पाहिजे तसे घ्यायला येतील.
हम्म.
व्हरायटी अडीचशे मधलीच आहे ही पण.
पण हा कुठला पॅटर्न आहे जो अडीच?
हा चंदेरी सिल्क मध्ये येणार तुम्हाला, अडीचशे मधलाच पॅटर्न आहे.
अच्छा, चंदरची.
तुम्हाला थोडक्यात दोन तीन पॅटर्न दाखवून देते अडीचशे मधले. हे पण तुम्हाला हे सगळे तसे व्हरायटी येणार.
हम्म. याच्यात ब्लाउज पीस आहे, तर कलर अवेलेबल आहे जे आपल्याला पाहिजे.
हा, हे
तुम्ही जेव्हा शॉप मध्ये येणार त्यावेळी तुम्हाला तुम्ही ह्या साडीचा पॅटर्न सांगितला तर ते आपल्याला कलरही अवेलेबल करून देतील.
जसे पाहिजे तसे अलग वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे खूप सारे असे कलर्स आहे आणि क्वालिटी ह्याची चांगली आहे. म्हणजे अडीचशेच्या मनाने ही साडी ठीक आहे सिल्क मध्ये. हा कुठला पॅटर्न आहे?
हा पण हा चंदेरी सिल्क मध्ये आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण म्हणजे असं देवीसाठी परत असं मंदिरा मंदिरामध्ये असं कुणाला द्यायची असेल भेट वस्तू वगैरे, ती पण ह्या साड्या पण खूप जातात.
अच्छा, म्हणजे हे आपण लग्न कार्यात किंवा काय असं असेल कार्य तर त्यासाठी देऊ शकतो.
हा
आणि ह्याच्यात छान अशी ही छान अशी आणि इथे छान असे डिझाईन आहे आणि याच्यातही पाहिजे.
कलर आहे.
ओ
आणि तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटी पण भेटेल. आमचं होलसेलचं दुकान आहे, फक्त फिक्स रेट आहे, भावाचा काही इश्यू नाही. बाकी दुकानापेक्षा आमच्याकडे रिझनेबल होलसेल मध्ये तुम्हाला प्राइस भेटेल.
ओके, म्हणजे ह्याची रेंज जी आहे टू टू फिफ्टी मध्येच आहे.
काही टू फिफ्टी अडीचशे पासून.
ओके, ह्या पण सुंदर अशा साड्या आहेत, ह्याही अडीचशेला आहे. कलर्स बघा, त्याशिवाय ह्याच्यावर डिझाईन आहे. तुम्ही आलात फक्त पिकेचे जर तुम्हाला लक्षात नसेल, पिके असं लिहिलंय, पिकेची अडीचशेची साडी पाहिजे जरी सांगितलं तरी चालेल.
ही बघा, ही अजून एक आहे अडीचशे मध्ये चंदेरी एम्ब्रॉयडरी मध्ये.
अच्छा,
ही एम्ब्रॉयडरी मध्ये आहे.
प्रॉपर एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यामध्ये.
हा
पण ही एम्ब्रॉयडरी असं नाही ना की आपण वॉश केलं वगैरे काय तर?
नाही नाही, ही आता खूप जणांचं असं म्हणणं असतं की काही साड्या आहेत त्या ज्याच्या वॉश केल्याने निघून जातील काय चमकी वगैरे.
हा,
ही पूर्ण एम्ब्रॉयडरी बघा, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण
पण ही जी एम्ब्रॉयडरी आहे ती कन्फर्म निघत नाही, अशीच राहते.
नाही, कन्फर्म निघणार नाही, तशी आहे तशीच राहणार.
अडीचशे. अच्छा, ऍज it is राहील ना. ठीक आहे. ही पण आहे, मला थोडा डाऊट होता म्हणून मी त्यांना विचारलं की जी एम्ब्रॉयडरी निघते का. कधी असं होतं की आपण ला कधी पाय अडकतो किंवा पैंजण वगैरे अडकलं तर हे निघतं, तर तसं काही नाही ते बोलतात, ऍज it is he embroidery असणार. आणि ह्याची प्राइस पण अडीचशे.
अडीचशे.
छान आहे अडीचशे मध्ये. ह्याच्यातही कलर भरपूर आहेत आणि त्याच्या वरती पण छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये त्यांनी एम्ब्रॉयडरी अशी दिलेली आहे. हे बघा,
ह्याच्यात पण तुम्हाला आठ ते दहा कलर येणार, तुम्हाला जसे पाहिजे तसे.
ओके. अच्छा, म्हणजे कलर अवेलेबल आहे.
लाईट कलर तुम्हाला
अडीचशेच्या रेंज मध्ये मी बघितल्या भरपूर छान असे आहेत आणि कलरही अवेलेबल आहे. तुमचा सेल लागतो का ह्याचाही?
वेगवेगळे. हा, तुम्हाला बाहेर आमचं बाहेर पण आमच्या मुली सेल मध्ये हे करतात. तुम्हाला एक दोन पीस पाहिजे असेल तर बाहेर भेटणार तुम्हाला, आणि क्वांटिटी लग्नाच्या बस्त्यामध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला आतमध्ये आम्ही अवेलेबल करू देऊ तुम्हाला.
अच्छा, क्वांटिटी मध्ये. आत
आता ही अजून एक अडीचशेची आमच्याकडे रेंज आहे.
अच्छा, ही शाईन मध्ये.
हा, ही ब्रोकेट सिल्क आहे साऊथ पॅटर्न मध्ये.
ओके.
बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी भरलेली आहे ना ब्रोकेट मध्ये साऊथ पॅटर्न मध्ये.
हा, साऊथ, हा साऊथचा थोडा पॅटर्न आहे. छान असा ग्रीन पदर असेल आणि ब्ल्यू जी आहे ती पूर्ण साडी असेल. आणि साऊथ साऊथ इंडियन जो पॅटर्न आहे त्यामध्ये आणि ही शाय याच्यामध्ये शायनी तशीच आहे. मी थोडी जवळनं दाखवते, ही बघा.
ही बघा, ही तुम्हाला मार्केट प्राइस मध्ये तुम्हाला सगळ्या दुकानामध्ये तुम्हाला साडेतीनशेच्या खाली नाही, साडेतीनशे चारशे, तर आमच्याकडे तुम्हाला फक्त ही अडीचशे मध्ये येणार.
हम्म. चारशे.
ही बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पण आठ ते दहा कलर येणार.
हम्म. हा कलर खूप छान वाटतो याच्यामध्ये.
तुम्ही होलसेल मध्ये पण
अडीचशे मध्ये काय छान आहे आणि डिझाईन खूप छान आहे दोन्ही साईडने. आणि ह्याचा जो पल्लू आहे तो I think Chintamani कलरचा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार ह्याच्यामध्ये.
राईट.
कॉन्ट्रास्ट बघा, सगळ्या ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण चांगले चांगले आहेत.
हो.
ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार भरलेला, पूर्ण पूर्ण ब्लाऊज येणार भरलेला आणि पदर येणार.
हम्म.
बघा, पूर्ण पदर पूर्ण असा भरलेला आहे.
हा, छान असा पदर भरलेला आहे या साडीचा. कॉपर, अच्छा, गोल्डन, सिल्वर आणि कॉपर अशा तीन आपल्याला डिझाईन मध्येही भेटतील. डिझाईन पॅटर्न थोडे वेगळे येतील आणि त्याशिवाय कलर मध्येही आपल्याला जे पाहिजे ते ह्याच्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट जो आहे ह्याचा कलर कॉम्बिनेशन छान आहे. जर तुम्ही इथे बघितला तर चिंतामणी कलर येतो गोल्ड मध्ये, त्याशिवाय ह्याचा जो पदर आहे तो पिंक मध्ये पूर्ण भरलेला आहे आणि याचा कॉन्ट्रास्ट तुम्ही बघताय किती सुंदर आहे. जर ही अशी थोडी अंगार वेअर कर तुझ्या, ही फक्त अशी बघा तुम्ही अंगार वेअर मी तिच्या करून दाखवली तरी छान दिसतं. त्याशिवाय पल्लू साईडची पण मी दाखवते. हा हा त्याचा पदर आहे छान असा आणि हा एक छान कलर आहे या साडीमध्ये. थ्री फिफ्टी मध्ये खूप छान आणि सोबर आहे साडी. थोडी थोडी भरलेली जर आपल्याला घ्यायची असेल तर चारशे मध्ये ही पण खूप छान आहे. असं लग्न कार्यात पण आपण ही लाईट वेट साडी अशी आहे. त्याशिवाय कलर कॉम्बिनेशन छान आहे. मध्ये अशा छान मोठ्या अशा बुट्ट्या आहेत आणि पदरी, अं, पदर ग्रीन मध्ये पूर्ण भरलेला आहे. आणि ह्याची बॉर्डर जी आहे ना ती पूर्ण अशी मोठी बॉर्डरच्या जर कोणाला छान अशी आवडत असतील तर त्याही अवेलेबल आहे. ही बघा, ही याची मोठी बॉर्डर आहे थोडी आणि ही अस- हा असा त्याचा पदर आहे छान भरलेला.
असे डिझाईन आणि कलर डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये येणार पूर्ण. साठी पण काय काय जण खूप जण चांगला पॅटर्न आहे, कमी रेंज मध्ये फक्त चारशे ला बघा,
फोर हंड्रेड मध्ये खूप छान पॅटर्न आहे. आपण मुनिया पैठणी आहे.
सिल्वर मध्ये
ओके, आणि ह्याच्यामध्ये कलरही छान आहे.
पूर्ण
ह्याची ही बॉर्डर आहे वरती छान असे पिकॉक आहे आणि खाली पण अं, तुम्ही बघता तर पॅरेट आणि पिकॉक असे दोन्ही अं, दोन्ही तुम्हाला दिसतील. आणि पाठी असं पण नाही की कुठे दोरा वगैरे, जरी हा पैठणीचा लुक असला तरी पण थोडं त्यांनी दाखवलं, मला दाखवायला आवडेल हे, काहीच असं नाही. आणि ह्याचे काय ही ही सगळी डिझाईन वगैरे काही असं खराब होणार नाही का.
नाही, हा खराब होण्यासारखं असं काही.
आणि कसं घरी आपण वॉश करू शकतो,
ही साडी पूर्ण साड्या जेवढ्या तुम्हाला दाखवल्या सगळ्या होम वॉशेबल आहेत, तुम्ही घरी धुवू शकता साड्या.
होम वॉशेबल आहे. हम्म. कारण कसं असतं, काही साड्या ड्राय क्लिनिकच्या असतात, तर त्यापेक्षा या साड्या ठीक आहे, आपण घरी एकदा वॉश करू शकतो.
हम्म. आता ह्या
आणि याच्यामध्ये ह्याची रेंज जी सांगितली तीच रेंज आहे फोर फिफ्टी.
चारशे मध्ये साडी आमच्याकडे आता जरा
अच्छा, वाव, चारशे मध्ये ऑफिस साठी पण आपण कधी नेसू शकतो अशी छान साडी आहे. लाईट वेट आहे पूर्ण. हा थोडा स्मूथ वाटतोय मला, सॉफ्ट सिल्क आहे ना.
हा सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, ह्याच्यामध्ये साऊथ पॅटर्न मध्ये थोडासा पूर्ण असा हेवी ह्याचा ब्लाउज पदर येणार बघा, पूर्ण असा गोल्ड मध्ये येणार.
हम्म हम्म हे कसं आहे? Three fifty.
हा ही फक्त साडेतीनशे ला येणार. मार्केटमधून तुम्हाला साडेचारशेच्या रेंज मध्ये आहे, आमच्याकडे फक्त साडेतीनशेच्या रेंज मध्ये येणार.
अच्छा, साडेतीनशे मध्ये खूप छान आहे अशी पॅटर्न मध्ये पण आपण ह्या पॅटर्न मध्ये थ्री फिफ्टी मध्ये खूप छान छान कलर आपल्याला भेटून जातील इथे. पदर आहे मीनाकारी मध्ये छान अशी भरलेली साडी आहे. मी तुम्हाला हा पदर फोडून दाखवला, हा पाटून दाखवते. हे बघा, या असं आहे याच्यामध्ये. इथे थोडे दोरे आहेत पण तरी पण बोलतात ना एक पैठणीचा लुक आहे अशी ही साडी आहे. ह्याची काय रेंज आहे?
ही सा साडेचारशेची रेंज आहे मॅडम
साडेचारशे. ओके.
पूर्ण.
कलर आहे ना ऍक्च्युली रेड पण नाहीये, टोमॅटो कलर पण नाही, एकदम मरून मरून कलर मध्ये येतो ना त्यामध्ये.
मग
हा बघा पल्लू पॅटर्न
डिझाईन पॅटर्न पण तुम्हाला ह्याच्यात सुंदर सुंदर आहे, कलर पण एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये.
फ्रेश कलर आहेत सगळे तसं बघायला गेलं तर.
हा
हा एक छान आहे कलर, जरा मी तुम्हाला थोडा जवळ दाखवते. हा रेड पण नाही वाटत आहे आणि वेगळाच थोडा कलर आहे. लाईट मध्ये तुम्हाला थोडा रेड दिसत असेल पण हा रेड नाहीये असा.
याच्यामध्ये दोन हे छान दिसतात आहे, फ्रेश कलर वाटले थोडे. हा थोडा डार्क आहे आणि हा थोडं गाजरी पिंक आहे.
गाजरी पिंक.
हो.
चारशे मध्ये गोल्डन मध्ये तुम्हाला जे सिल्वर पॅटर्न दाखवले होते त्याच्यामध्ये ही गोल्डन मध्ये व्हरायटी आहे.
हम्म.
ही बघा, पूर्ण मीनाकारी याचा पदर येणार.
हम्म. त्याची काय रेंज आहे आणि?
ही साडेचारशे ची रेंज.
साडेचारशे. अं, ही पण खूप लाईट वेट आहे. त्याशिवाय आपण जर अ, मला तर मी ऍक्च्युली ऑफिस साठी जास्त बघत असते, जर मी ऑफिस वेअर साठी जर घातल्या तर अशा लाईट वेट खूप छान वाटतात. आपण हेवी साठी लग्नात वगैरे नेसतो, पण छोटे असे कुठले फंक्शन असले वगैरे तर त्यासाठी ही साडी खूप सुंदर आहे. मी आतापर्यंत ज्या सगळ्या साड्या दाखवल्या त्या सगळ्या लाईट वेट आहे आणि आपल्या रेंज मध्ये बसणाऱ्या साड्या आहेत, अशाच मी तुम्हाला आतापर्यंत साड्या दाखवल्या. याच्या बघितलंय तर सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत त्या अशा पिकॉकच्या किंवा अ, पैठणी टाईप आहे तशाच आहे. म्हणजे आपल्याला जस्ट लाईक लुक जे येईल ते पैठणीच येईल. हा एक छान फ्रेश कलर वाटतो, चिंतामणी.
चिंतामणी आहे, हा मरून एक शेड झाला.
हा मोर पीस, हा ह्याचा थोडा वेगळाच वाटतो, रेडिश पण नाही वाटत आणि हे मध्ये
हा बघा, हा पण एक रेडिश मध्ये थोडा आणि हा थोडा लाईट पिंक मध्ये.
पिंक मध्ये.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आठ ते दहा कलर येणार ह्याच्यामध्ये.
हो, प्रत्येक साडीमध्ये म्हणजे एक एक कलर आपल्याला अवेलेबल भेटतील.
हा, तुम्हाला कलर डिझाईन. एक साडी आहे चंदेरी सिल्क मध्ये आहे. ही बघा,
हम्म.
एकदम लाईट वेट आहे एकदम. पूर्ण ही अशी डिझाईन मध्ये एकदम लाईट वेट मध्ये एकदम मस्त साडी आहे.
ऍक्च्युली मला साडी दाखवण्याचं कारण हेच आहे की लोक एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला लो रेंज पासून हाय रेंज पर्यंत मला दाखवता आले या शॉपमध्ये. त्याशिवाय तुम्ही ह्या शॉपमध्ये जर आला तर तुम्ही सांगितलं, माझ्या व्हिडिओचं नाव घेतलं आणि सांगितलं की ह्या रेंज मधल्या साड्या आम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या दाखवा, तर ऑब्व्हियसली इथे तुम्हाला त्याच रेंजच्या आणि त्याच पॅटर्न मधल्या साड्या दाखवल्या जातील. तर तुम्ही आता ही साडी ही बघा, ही पण खूप सुंदर साडी आहे. त्याशिवाय ह्याच्यावर तुम्हाला जसं वर्क पाहिजे, कोणाला हलकं लागतं कोणाला जड लागतं, त्याप्रमाणे या साड्या. आणि ही साडी जी आहे येल्लो मध्ये खूप शाईन अशी करते, खूप शाईन ह्या साडीला आहे. ही कशी आहे?
ही साडेचारशे मध्ये रेंज आहे.
ओके, साडेचारशे मध्ये ही रेंज आहे आणि खूप सगळे कलर्स अवेलेबल आहे. तुम्ही फक्त तुमचा पॅटर्न सांगा इकडे आल्या त्या पॅटर्न मध्ये तुम्हाला भेटेल. यामध्ये जर सांगायचं झालं तर हा कलर खूप फ्रेश वाटतोय, खूप लाईट कलर आहे हा आणि छान दिसतोय. सेमी पैठणी बोलू शकतो आपण सॉफ्ट सिल्कची. तर त्या त्याशिवाय ह्याचा प- जो पदर आहे ना असा हा छान आहे, लाईन लाईन वाला हा पदर आहे सिम्पल, आणि फक्त असं पार्टीसाठी सिम्पल साडी पाहिजे ना असेल तर ही खूप छान आहे,
कलर आहे लाईट कलर, डार्क कलर, जसे हवे तसे ह्याच्यामध्ये डिझाईन.
अवेलेबल आहे. ओके ठीक आहे.
याची रेंज काय बोललात परत सांगा?
ही तुम्हाला साडेपाचशे मध्ये मिळणार. ह्याच्यामध्ये दोन रेंज आहे, एक पाचशे आणि एक साडेपाचशे, या दोन रेंज मध्ये तुम्हाला भेटणार.
साडेपाच. ओके, म्हणजे दोन रेंज मध्ये तुम्ही इथे आला तर तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. आणि जर ए- मला जर असे क्वांटिटी मध्ये घ्यायचे असेल किंवा
हा, होलसेल मध्ये पाहिजे तुम्हाला, होलसेल मध्ये पण आमच्याकडे अवेलेबल आहे मॅडम.
वा वा, बेबी पिंक मध्ये जसे कॉलेजच्या मुली असतात, कधी काही फंक्शन असेल त्यांच्यासाठी हा पॅटर्न खूप छान दिसेल आणि उठून दिसेल. आणि हा काय अं, ह्याची रेंज काय बोललात तुम्ही?
ही साडेपाचशे मार्केट प्राइस मध्ये ही तुम्हाला आठशे नव्वद ची साडी आहे.
साडेपाचशे ला. हम्म.
तुम्हाला ही आमच्याकडे फक्त साडेपाचशेच्या रेंज मध्ये येणार.
ही पूर्ण साडे आता मी ह्याचा
सुंदर अशी साडी आहे बघा, लाईट वेट आहे एकदम, डिझाईन पण एकदम चांगली आहे याच्यामध्ये, सिम्पल आणि सोबर मध्ये, पार्टी वेअर सारखी लाईट वेट.
हम्म, लाईट वेट. हम्म, सोबत.
आठशे नव्वदची साडी आहे मार्केट प्राइस मध्ये. आमच्याकडे फक्त ही सहाशे ला साडी आहे. साऊथ पॅटर्न मध्ये आहे साडी, पूर्ण ऑल ओव्हर बघा, साडी पण बघा, पूर्ण डिझाईन पण त्याची बघा, पूर्ण भरलेली डिझाईन आहे, बारीक डिझाईन मध्ये. बॉर्डर पण बघा चांगली आहे एकदम, आणि पदर पण बघा त्याचा हेवी असा पदर येणार.
ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं ना तर आपल्याला सिल्वर गोल्ड असं मिक्स आहे. त्याशिवाय कलरही खूप छान आहे. छोटी बॉर्डर तुम्हाला पाहिजे तर छोटी बॉर्डर आहे आणि हा छान असा सुंदर पदर आहे. आणि पदर पण जास्त मोठा नाहीये, छोटाच आहे. अर्धी ही डिझाईन आणि अर्धा हा पदर, अशी खूप सुंदर असा हा पदर आहे. आणि ही डिझाईन आहे, ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर भेटेल. ह्याच्यात जर आपल्याला एकत्र जास्त क्वांटिटी मध्ये घ्यायचंय तर अवेलेबल होतील ना?
हा, क्वांटिटी मध्ये पण तुम्हाला भेटणार ह्याच्यामध्ये मॅडम. पन्नास पाहिजे पन्नास पीस आमच्याकडे अवेलेबल असतात.
अच्छा, ह्याच्यामध्ये मला कलर दाखवा.
ह्याच्यामध्ये बघा कलर डिझाईन पण बघा एकदम ह्याच्यात सुंदर कलर आहे.
अच्छा,
लाईट लाईट डार्क पासून सगळे शेड आहे त्याच्यामध्ये.
शेड आहेत. ओके.
हे बघा, व्हाईट, येलो, मोर पिसी, असे वेगवेगळे डिझाईन.
हम्म. वेगवेगळे डिझाईन आहेत. ओके, आणि रेंज परत एकदा तुम्ही सांगा.
ही बघा आठशे नव्वदची साडी आहे, फक्त आमच्या प्राची फॅशन मध्ये सहाशे रुपयामध्ये सेल मध्ये येणार.
सहाशे येतोय, हाफ व्हाईट येतोय आणि रेड येतोय. खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे.
आणि वजनाला पण एकदम लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे, पार्टी वेअर आहे इन शॉर्ट बोलायचं झालं तर.
हा, पार्टी वेअर.
तर ही येलो आणि रेड मध्ये पटोलामध्ये छान साडी आहे. पटोलाच्या ही साड्या खूप आजकाल चालतात. पटोल्यामध्ये ही लाईट वेट मध्ये त्याच्यात छान अशी डिझाईन पण आहे. रेड पदर आहे, त्याशिवाय ब्लाउज पीस ही रेड मध्ये आहे. ब्लाउज पीस थोडा अ, दाखव.
हा बघा,
हा छान ब्लाउज पीस आहे. ब्लाउज पीस नंतर ह्याची बॉर्डर ही गोल्डन मध्ये आहे. त्याशिवाय छान अशी डिझाईन आहे आणि ही शाईन ही खूप छान करते साडी. ऍक्च्युली कसं आहे, सगळ्या साड्या ओपन करणं पॉसिबल नाहीये. तुम्हाला वरना कलर तुम्ही बघू शकता. तुम्ही प्रत्यक्षात जर इकडे आलात तर तुम्हाला अ, ज्या रेंजची तुम्ही साडी सांगितली किंवा ज्या पॅटर्नची तुम्हाला पाहिजे ती इथे अवेलेबल तुम्हाला भेटेल, राईट ना? त्यांच्याकडे ह्या छान अशा अ, खणाच्या साड्या, जिथे आपल्याला नथ आवडते, पारंपरिक पद्धत जर आपण बोललो तर नथ ही आपल्यासाठी खूप अ, आपलं वैशिष्ट्य आहे. ती साडी यांच्याकडे छान आली आणि त्याचा कलर कॉम्बिनेशन ही बघा, ब्ल्यू आणि रेड छान असं दिसतंय आणि बॉर्डर ही जशी आपल्याला पाहिजे छोट्यामध्ये, कधी ब्रॉड असतात कधी शॉर्ट असतात, त्यामध्येही अवेलेबल आहे. आणि ही आपल्यासाठी आहे खणाची साडी आणि या साडीची किंमत तुम्हाला खरं सांगू का, मी पण सरप्राईज झाली ऐकलं तर, फक्त तीनशे रुपये किंमत आहे या साडीची. आणि यामध्ये खूप सारे असे कलर्स आलेत आणि हे आत्ताच पॅटर्न आल्यामुळे, म्हणजे हे जुनं पॅटर्न आहे पण ह्यांच्या शॉपमध्ये ही आत्ताच थ्री हंड्रेड ला ह्यांनी डिक्लेअर केलंय. खूप छान आहे साडी. कलर दाखवा.
ह्याच्यात कलर दाखवेल तुम्हाला. हे बघा कलर पण बघा, कलर पण ह्याचे चांगले कलर कॉन्ट्रास्ट मध्ये, जांभळा, येल्लो, रेड, मरून असे वेगवेगळे, येल्लो पासून ग्रे, वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये पण. आठ ते दहा कलरचा पूर्ण सेट आहे.
सेट आहे म्हणजे बारा कलर मिनिमम आपल्याला भेटतील याच्यामध्ये
हा, लाईट डार्क पासून सगळे कलरचे सेट येणार.
सगळे.
बघा असे पूर्ण अशा पदराला पण गोंडे आहेत.
ऍक्च्युली ब्ल्यू नंतर तुम्ही बघितलं असेल ना तर हा पॅटर्न खूप छान आहे. तुम्ही आला म्हणजे मी जवळ इथे स्वतः बसली आहे, प्रत्यक्षात बघते. ह्याच्यामध्ये हा जो कलर आहे ऑरेंज आहे लाईट मध्ये आणि ह्याला छान असे ग्रीन बॉर्डर आहे आणि ह्याचा ब्लाऊज ही ग्रीन मध्येच असणार आहे आणि रनिंग ब्लाऊज आहे त्याशिवाय. आणि तीनशे रुपयात खूप छान साडी येईल.
बघा अशी टेम्पल बॉर्डर मध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना तर साडी बघा अशी आहे पैठणीमध्ये, सॉरी हा बघा बाराशे नव्वद मध्ये मार्केट प्राइस आहे ह्याची. ही तुम्हाला आमच्याकडे फक्त हजारच्या रेंज मध्ये येणार. कलर कॉम्बिनेशन पण बघा, ऑरेंज शेड मध्ये असा नवीनच युनिकच असा ह्याचा कॉम्बिनेशन. हा बघा ब्लाऊज पीस पण तुम्हाला असा येणार पूर्ण, आणि पदर पण बघा, पदर पण असं तुम्हाला असा भरलेला येणार.
अच्छा. ओके, अशी ही बोलली वन थाउजंड.
हा, ही तुम्हाला बाराशे नव्वद मार्केट प्राइस आहे, तुम्हाला ही फक्त हजारच्या रेंज मध्ये येणार.
ओके, हजार हजार मध्ये ही साडी आहे आणि खूप छान आहे. ह्याच्यामध्ये ही कलर्स आपल्याला भेटतील ना?
हा, ह्याच्यामध्ये पण लाईट डार्क पूर्ण असे शेड येणार ह्याच्यामध्ये, कलर डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये.
हम्म.
बारीक पाहिजे तर बारीक डिझाईन आहे ना, पण डिझाईन पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे येणार ह्याच्यामध्ये.
आपला पुढच्या महिन्यात मकर संक्रांत हा सण येतोच आहे, तर ह्या संक्रांतीसाठी मी सुंदर अशा ब्लॅक कलरच्या साड्या बघण्यासाठी आलेली प्राची कलेक्शन मध्ये. तर या छान अशा ब्लॅक कलरच्या साड्या आहेत. तर मी पूर्ण जे, जे, जे अशा साड्या ठेवल्यात ना, या छान अशा पतंगीच्या शेप मध्येच ठेवलाय. तर तुम्हाला ह्यातली कुठली साडी आवडली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर मी तुम्हाला या साडीची रेंज ही सांगते. ही कशी आहे साडी जी ब्लॅक मध्ये आहे ती?
ही तुम्हाला सोळाशे नव्वद मध्ये येणार.
अच्छा, सोळाशे नव्वद मध्ये येईल. छान अशी ब्लॅक साडी, त्याच्यावर रेड असा बॉर्डर आहे आणि रेड कलरचा पदर आहे. त्याचबरोबर पुढे अजून भरपूर अशा साड्या आहेत. ही एक आहे छान, ही थोडी पैठणी टाईप वाटते, बरोबर? तर हे जी काय रेंज आहे?
ही तुम्हाला आठ सहाशे नव्वदची साडी आहे, तुम्हाला फक्त साडेचारशे रुपयामध्ये येणार.
ओके, साडेचारशे मध्ये एवढी ही आहे ती.
जी कॉर्नरला ठेवली ही साडी, ही पण सोळाशे नव्वदची साडी आहे.
ओके.
आणि ही बघा, ही एक साडी आहे, ही भागलपुरी कपड्यामध्ये येणार.
हम्म. ही भागलपुरी कपडे आणि याची बॉर्डर ब्रॉड आहे, राईट? आणि ही फॅन्सी मध्ये जी आहे ती
ते येणार.
अच्छा, सव्वीसशे नव्वदच्या. आणि ह्याला छान अशी बॉर्डर आहे डायमंड आणि स्टोन वर्क.
पूर्ण स्टोन वर्क भरलेली साडी
अच्छा, आणि ही जी आहे डिझाईन मध्ये ही खूप हेवी आहे, त्याच्यात छान असे डायमंड आहे.
मध्ये येणार तुम्हाला ती साडी.
ओके, फाय थाउजंड मध्ये. त्याशिवाय ही अशी भरलेली साडी आणि बघायला गेलं तर छान असे बॉर्डर आहे. ही काय रेंज आहे?
ही तुम्हाला पूर्ण प- पैठणीमध्ये येणार, तुम्हाला फक्त साडेचारशेच्या रेंज मध्ये येणार.
अच्छा, फोर फिफ्टी मध्ये ही सुंदर अशी पैठणी आहे ब्लॅक कलर मध्ये. तुम्ही ही वेअर करू शकता आता मकर संक्रांतीसाठी. हा कुठला पॅटर्न आहे?
हा थोडा कॉटन सिल्क मध्ये येणार तुम्हाला.
अच्छा, कॉटन सिल्क मध्ये सुंदर आहे. कॉटन सिल्क मध्ये ह्याची काय रेंज आहे?
ही तुम्हाला सोळाशे नव्वदच्या रेंज मध्ये येणार.
ओके, सोळाशे नव्वदच्या रेंज मध्ये छान आहे. आपण ब्लॅक मध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहे, पण ज्या आता सिलेक्टेड आहे त्याच मी दाखवते तुम्हाला. ही पण खूप छान पॅटर्न आहे, लाईट वेट मध्ये छान असं सिल्वर कलरचं त्याच्यावर बुट्टे आहेत. त्याशिवाय ही बघा.
ती फक्त तुम्हाला चारशेच्या रेंज मध्ये येणार.
अच्छा, फोर हंड्रेड मध्ये ही. वाव, छान आहे.
पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण साडी भरलेली डिझाईन मध्ये येणार.
पूर्ण
पूर्ण पदर पण बघा, हेवी रिच मध्ये, रिच पल्लू मध्ये.
एक चारशे ला. वाव. हम्म. याचा पल्लू एकदम आहे आणि याच्यात ब्लाउज पीस सगळ्यामध्ये मोस्टली अवेलेबल आहे.
हा
फोर हंड्रेड नाही, चारशे रुपयाला आणि खूप लाईट वेट आहे.
हा ही फक्त चारशे रुपयाला.
त्याशिवाय ही पुढे एक आहे बॉर्डर मध्ये, थोडं आपल्याला हे बॉर्डर मध्ये पाहिजे नसेल तर तीही तुमच्याकडे अवेलेबल आहे ना ही?
हा, ही कल्याणी कॉटन मध्ये मॅडम ओळखली जाते. या साडीचं नाव आहे कल्याणी कॉटन मध्ये.
अच्छा. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन पण खूप सारे आहेत, पण ही मकर संक्रांतीसाठी म्हणून तुम्हाला ही ब्लॅक साडी मध्ये तुम्हाला दाखवते.
ओके. ब्लॅक. हम्म.
कलर पण बघा, कलर कॉन्ट्रास्ट मध्ये पिंक कॉम्बिनेशन आहे.
पिंक कॉम्बिनेशन.
त्याच्यात दोन तीन कॉम्बिनेशन आहे.
ओके.
एक मरून मध्ये, मरून शेड मध्ये येणार आणि एक पिंक कॉम्बिनेशन मध्ये येणार.
अच्छा, म्हणजे ब्लॅक मध्ये दोन आपल्याला कॉम्बिनेशन भेटतील.
हा,
ओके. आणि ही जी तुमची आहे ब्लॅक मध्ये आणि गोल्डन अशी बॉर्डर.
त्या साडीला मुनिया पैठणी असे म्हणतात.
अच्छा, हा मुन्या पॅटर्न आहे.
मुनिया ह्याच्यामध्ये असं मानलं जातं. त्याच्यामध्ये ती साडी तुम्हाला फक्त साडेचारशेच्या रेंज मध्ये.
हम्म. ओके, साडेचारशे मध्ये खूप छान आहे ही. ही आणि ही सेम पॅटर्न आहे का?
हा, ती फक्त चारशे रुपयाला साडी.
चारशे ला. ओके. आणि ही जी आहे थोडं वेगळं वर्क आहे कांजीवरम.
कांजीवरम मध्ये ती साडी आहे, ब्रोकेट सिल्क आहे, फक्त अडीचशे रुपयाला मध्ये साडी आहे मॅडम.
हम्म.
पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली आहे ना, पदर पदर डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
अच्छा, पदर. ओके, म्हणजे आपण ही लग्न कार्यात ही नेसू शकतो अशी आहे. तशी मकर संक्रांतीसाठी छान असं कलेक्शन आहे हे.
त्याशिवाय ब्ल्यू कलरचा पदर आहे, छान असा. आणि ब्लाऊज पीस तर नक्कीच असेल याच्यात
हा, ब्लाऊज पण तुम्हाला पूर्ण ब्रॉकेटचा भरलेलाच आहे ना कॉन्ट्रास्ट मध्ये.
ब्रॉकेटचा. ओके. आणि ही जी आहे ती आता तुम्ही ही सांगितलंय ती ही साडी.
हा, ही बघा, ही पूर्ण सिल्वर मध्ये साडी आहे, कलर डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
हम्म. ओके.
हे तुम्हाला आपल्या असं बाई पण भारी द्या ज्या साड्या आहेत त्या व्हाईट मध्ये अशा जशा ह्या ब्लॅक शेड मध्ये साड्या आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये फक्त पदर कॉन्ट्रास्ट मध्ये चेंज येणार, पूर्ण साडी ब्लॅक.
हा. अच्छा, चेंज येणार म्हणजे अ, वरती ब्लॅक आणि खाली आपल्याला जर दुसऱ्या कलरचा पदर पाहिजे तर अवेलेबल आहे.
हा हा, ह्याच्यामध्ये तीन चार एकदम कलर येणार, त्यामध्ये ऑरेंज, पिंक असे वेगवेगळे पूर्ण साडी अशी.
ओके. हम्म. ओके. हे बघा, हे याच्यामध्येच आहे, बाई पण भारी मध्येच. याची काय रेंज आहे?
ही तुम्हाला दोन हजारच्या रेंज मध्ये असे तुम्हाला मार्केट रेंज मध्ये येणार.
हा.
आमच्याकडे फक्त प्राची फॅशन मध्ये बाराशे नव्वद मध्ये साडी आहे,
ओके. जर आपण बाहेर घ्यायला गेलो तर ही दोन हजारला आहे. इथे जर घ्यायची झाली तर बाराशे नव्वद मध्ये अवेलेबल आहे.
बाराशे नव्वद.
आणि छान आहे ह्यांचा कॉन्ट्रास्ट पण. रेड ला ब्लॅक आहे, रेड ला येलो आहे आणि इथे जी आहे ही खूप छान आहे लेमन कलर मध्ये. खूप सुंदर असा पदर पण मला ह्याचा आवडलेला आहे. ब्लॅक मध्ये घ्यायचं झालं तर हे छान कॉम्बिनेशन आहे हे बघ. आणि नेसल्यावर खूप छान दिसेल. त्याशिवाय तर मोस्टली यांच्याकडे ज्या ब्लॅक साड्या आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही नक्की प्राची फॅशनला या आणि ब्लॅक कलरच्या ज्या पण साड्या तुम्हाला व्हरायटी पाहिजे किंवा अजून काही त्यांच्याकडे नवीन माल येणार आहे तर त्या तुम्हाला इथे अवेलेबल भेटतील. आणि ह्यांची जी स्टार्टिंग रेंज आहे ब्लॅक कलरची ती कितीपासून स्टार्ट होते?
आमच्याकडे ब्लॅक साड्यांमध्ये अडीचशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, हा,
तुम्हाला जशी पाहिजे तशी हेवी रेंज मध्ये तुम्हाला दोन हजार, दीड हजार अशा हेवी रेंज मध्ये तुम्हाला फॅन्सी मध्ये पण तुम्हाला भेट
ओके, फॅन्सी मध्ये भेटेल. ठीक आहे.
तर ह्या शॉपमध्ये आपल्याला नऊवारी साड्याही भेटतील. नऊवारी साड्यांचंही कलेक्शन खूप छान आहे. मी ह्या ज्या सिलेक्टिव्ह आहेत त्याच दाखवलेल्या आहेत. आणि ह्याची रेंज जी आहे ती दोन हजारपासून स्टार्ट होते. तुम्हाला कशा वाटल्या ह्या प्राची फॅशन मधल्या साड्या? तुम्हाला मी प्रत्येक व्हरायटी दाखवू शकली असती, पण तेवढा माझा व्हिडिओ लॉंग होईल. त्याशिवाय ज्या मी व्हरायटी दाखवल्या त्याची क्वालिटी, क्वांटिटी ही आपल्या बजेटला परवडणारी आहे. त्याशिवाय मी ही जी साडी नेसली ही खूप सुंदर अशी पैठणी साडी आहे. पण ही जी साडी आहे ना ही साऊथ इंडियन पॅटर्न मधली पैठणी साडी आहे. ह्याचा तुम्ही पदरही बघा, ह्याची रेंज जी आहे ती फाय थाउजंड पर्यंत आहे. आणि त्याला घ्यायची असेल तर ही मिनिमम फाय अच्छा, ही कप्तान सिल्क मध्ये फाय थाउजंड मध्ये.
फाय थाउजंड मध्ये कप्तान सिल्क मध्ये येणार.
त्याशिवाय ग्रीन आहे, बॉटल ग्रीन कलर असतो तो आहे. जर नवरीला लग्नासाठी शालू म्हणून पण आपण घालू शकतो, अदरवाईज दुसऱ्या कुठल्या फंक्शनसाठी घालू शकतो. तर तू आता
पेशवाई, प्युअर सिल्क, ब्रॉकेट सिल्क अशा खूप साऱ्या आमच्याकडे व्हरायटी मध्ये शालू बसतात. आमच्याकडे दीडशे पासून ते पंधरा ते पंधरा पाच ते सहा हजारापर्यंत आमच्याकडे व्हरायटी आहे. तुम्हाला पाच ते सहा हजारापर्यंत आमच्याकडे येणार भेटणार तुम्हाला साड्यांमध्ये.
इथे कसं आहे माहिती आहे का, छोट्या छोट्या साड्यांपासून ते मोठ्या साड्यांपासून, म्हणजे आपल्याला जी साडी पाहिजे त्या साडीचं नाव सांगितलं त्याप्रमाणे इथे तुम्हाला साड्या भेटतील, क्वांटिटी भेटतील आणि क्वालिटी तशीच भेटतील. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला माझ्या पाठी सगळ्या पैठणी दिसतात आहे. या पैठणीमध्ये पण आहे, याही स्टार्ट आहे.
तर बावीसशे पासून तुम्ही इथे येऊन पैठणी घेऊ शकता आणि खूप सुंदर आहे. तुमची रजा घेते. धन्यवाद.